आज भी चतुर्थी है, कल भी चतुर्थी है और हम दसवें दिन जीएम सुपरस्टार को सम्मानित करेंगे।
नमस्कार, मी विजय गाते. आपण पाहता NavaRashtra डिजिटल. मीरा भाईंदरकर ज्याच्या आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे इकडचे स्थानिक आमदार आणि आता महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आयोजित हा नवरात्रोत्सव तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता.
आप सभी विनर्स में से और बड़ी मेहनत के साथ आए, बहुत तैयारी के साथ आए। वैसे आप सब हर रोज बहुत सारी तैयारी के साथ आ रहे हैं।
हा जनसमुदाय किती मोठ्या संख्येने आलेला. आता दहा वाजून गेलेले आहेत.
Best dressed up female goes to Tabu Jain.
प्रत्येक दिवशी वेगवेगळे त्यांना पारितोषिका मिळतात. वेशभूषासाठी असू दे, चांगल्या कृपेसाठी असू दे, या सगळ्या गोष्टीसाठी त्यांना इथे पारितोषिक. आजच्या ह्या कार्यक्रमाला तुम्ही बघू शकता स्वतः परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. या इथे प्रत्येक जण आपली ट्रेडिशनल, आपली जी संस्कृती आहे जपण्याचा जे जे प्रयत्न करत असतील त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो सरनाईकांच्या मार्फत.
बहुत बहुत बधाइयाँ आप सभी को.
या सगळ्या गोष्टी इथे दाखवल्या जातात आणि कुठेतरी मीरा भाईंदर शहरामध्ये संस्कृती जपण्याचं काम हे प्रताप सरनाईक यांच्या मार्फत होत आहे. नाही की प्रताप सरनाईक यांचं म्हणणं तरी काय, त्यासोबत इथे जे गरबा रसिक आले होते त्या गरबा रसिकांचं म्हणणं काय, यासोबत जे गुजरातमधनं सिंगर ह्या कार्यक्रमासाठी आले ते भाविन जोशी यांचं म्हणणं तरी काय, आपण जाणून घेऊ.
ह्या नऊ दिवसाच्या दरम्यान प्रताप सरनाईक फाउंडेशन आणि त्याचबरोबर आमचे जी एम इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून जो दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो त्याला मी मीरा भाईंदर शहराचा लोकप्रतिनिधी या नात्यानं सर्वसामान्य जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. नऊ दिवस आणि खास तर या दसऱ्याच्या दिवशी सुद्धा या ठिकाणी आमचं आयोजन असतं. त्यामुळे ह्या दरम्यान जी लोक येतात, आनंदी होतात, आपला नऊ दिवसाचा जो उपवास असतात ते उपवास धरून सुद्धा लोक ह्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा परफॉर्म करतात. त्यामुळे मी या शुभेच्छा तर त्यांना देतो, पण ह्याच लोकांच्या आशीर्वादामुळे मी आतापर्यंत आमदार होतो, आता मंत्री झालो. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा ह्या लोकांसाठी आणि खास तर मीरा भाईंदरच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. अनेक विकास प्रकल्प शहरामध्ये राबवतोय, जसे मेट्रोचा प्रकल्प आहे, जसा पाण्याचा प्रकल्प आहे सूर्या डॅममधून, जसा स्विमिंग पूल आहे, लता मंगेशकर नाटकगृह आहे, बाळासाहेब ठाकरे कला दालन आहे, अशा प्रकारचे अनेक उपक्रम मीरा भाईंदर शहरामध्ये भविष्यामध्ये आम्ही राबवणार आहोत. हा, त्यामुळे भविष्यामध्ये ही जागा कशी मोठी होईल आणि ह्या जागेमध्ये आजूबाजूच्या लोकांनी जे काही मैदान हडप करून ठेवलेले आहे ते सुद्धा कसं ताब्यात घेता येईल यासाठी मी प्रयत्न करेन. पण एक गोष्ट मात्र नक्की, लोक समाधानी आहे, खुश आहे. आणि खास तर जो भाईंदर चा टोलचा जो प्रश्न होता दहिसरचे नाक्याचा, तो प्रश्न सोडवल्याबद्दल सुद्धा लोक खूप समाधानी आहे. त्यामुळे असेच प्रश्न मी मीरा भाईंदर शहरातील भविष्यामध्ये सोडवत राहील.
मुझे ऐसा लगता ही नहीं कि मैं गुजरात से निकल के महाराष्ट्र में आया हूँ। जिस हिसाब से मीरा रोड का माहौल है, यहाँ पर महाराष्ट्रियनों ने पूरे गुजरात को अडॉप्ट कर लिया है और यही इस देश की शक्ति है कि हमारा देश हर प्रकार से हर उत्सव को हर एरिया में अच्छी तरह से मनाता है। प्रताप सरनाईक फाउंडेशन और जीएम नवरात्रि महोत्सव के द्वारा ये आयोजित जो महोत्सव है, ये पूरे देश के लिए संदेश है कि अगर भारत एक होता है तो ऐसा होता है।
इस टाइम मीरा भाईंदर के आपके यहाँ से कुछ नए गाने सुनने मिलेंगे?
बिल्कुल, देखिए, हमारे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी कहते हैं कि सनातन के लिए जितना भी कहा जाए उतना कम है, इसका जितना भी प्रचार किया जाए उतना कम है. आज मीरा भायंदर रोड पे जब ये इतना बड़ा नवरात्रि का उत्सव हो रहा है, हम पूरी कोशिश कर रहे हैं कि सनातन आज के यूथ के दिल में जाए और आज का यूथ जो है हमारे देश को समझ सके, हमारी संस्कृति को समझ सके और हमारे उत्सवों को समझ सके. मैं मीरा भायंदर के सभी यूथ को एक ही संदेश देना चाहता हूं कि जिस तरह से आप एक होकर ये उत्सव मनाते हो, जिस तरह से एक होकर आज मीरा रोड पर आपने पूरा हिंदुस्तान खड़ा किया है, इसी तरह से हमेशा एक रहना और नशे से दूर रहो, अपने आप को देश को समर्पित करो. और जिस तरह से ऑपरेशन सिंदूर में हमारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने हासिल की जीत वीरों के बल पर, उसी बल पर आप भी इस देश को आगे बढ़ाते रहो.
बघा, मुळात मीरा भाईंदरसाठी एक पर्वणी आहे, हे तिसरं वर्ष आहे. ज्या प्रकारे प्रताप सरनाईक साहेबांची त्यांच्या कामाच्या माध्यमातून ज्या लोकप्रियता ज्या प्रकारे वाढते, त्याच प्रकारे त्यांचा प्रत्येक इव्हेंट हा कुठेतरी एक कीर्तीचं उंची गाठत चाललं. त्याची ही प्रचिती हा आमचा नवरात्रोत्सव जी एम आणि प्रताप सरनाईक फाउंडेशन माध्यमातून. आणि तुम्ही मगाशी म्हटलं ते बरोबर की आत्ता सरनाईक साहेबांनी या ठिकाणी एक घोषणा केली, या भक्तातली भक्तांना ज्या देवीच्या भक्तांना विचारलं की मैदान तुम्हाला अजून मोठं हवं आहे का, आणि लोकांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद केला की हो, आम्हाला मैदान मोठं हवं आहे. तर काय माहिती पुढच्या वर्षी काय आम्हाला सरप्राईज सरनाईक साहेबांच्या माध्यमातून मिळणार आहे. परंतु इतकं सुंदर नियोजन आणि लोक या ठिकाणी का म्हणून येतात, एक फ्लायओव्हर या ठिकाणी टाकलेला आहे, बऱ्याच ठिकाणी चिखल होतो, लोकांना असताना इजा होते, तर सुरक्षेची व्यवस्था, महिलांची सुरक्षेची व्यवस्था, कुठेही कुठच्याही गोष्टीला गालबोट लागणार नाही, इतकं बारीकला बारीक गोष्टीचं नियोजन आदरणीय सरनाईक साहेबांच्या माध्यमातून या नवरात्रोत्सवामध्ये होतं. आणि म्हणून लोकांचा विश्वास ज्या प्रकारे मतांच्या पेटीमध्ये पडतो त्याचप्रमाणे या मैदानामध्ये पडताना आपण पाहतोय अतिशय प्रेमाने लोक सरनाईक साहेबांना भेटायला येतात आणि त्यांच्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येतात.
नाही, नक्कीच मीरा भाईंदरकरांना एक जाणता नेता तुम्ही बोलू शकता की जो काल मराठवाड्यामध्ये लोकांच्या मदतीसाठी धावला, आज मीरा भाईंदरकरांच्या इथे आलेला, एवढे लाखो करोडो रुपये खर्च करून सुद्धा मीरा भाईंदरमधला हे सर्व सोडून मराठवाड्यामध्ये मदतीला पोहोचला, पण विरोधक त्याच्यावरती आक्रमक पवित्रा घेत त्यांच्यावरती टीका करतात, त्याबद्दल काय बोलाल?
बघा, याच्यासाठी तुम्हाला गेल्या वर्षीचं एक उदाहरण देईन. गेल्या वर्षी असाच कार्यक्रम सुरू होता. तुम्हाला सांगायला मला आश्चर्य वाटतं की नऊ दिवस उलटून गेले होते तरी सरनाईक साहेब कार्यक्रमात आले नव्हते. त्यांचं म्हणणं असं होतं की मी कार्यक्रम दिला आहे ना, तुम्ही तुमच्यापर्यंत तो सांभाळा, कारण माझं जे नाळ आहे ते जनतेशी आहे. पहिली जनसेवा मी पूर्ण करतो आणि मग आपण मनोरंजन कार्यक्रमामध्ये आपला वेळ खर्च करू. गेल्या वर्षी सुद्धा याच प्रकारच्या गोष्टी घडल्या. त्या शेवटच्या दिवशी इथे फक्त पंधरा मिनिटासाठी आले. तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता ज्या प्रकारे धाराशिवमध्ये जी व्यवस्था आणि जी अवस्था लोकांची होते आहे, त्याचेच पालकमंत्री म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की मी तिथला पालकमंत्री आहे, माझं कर्तव्य आहे त्या लोकांसोबत खांद्याला खांदा मला उभं राहायचं आहे. तिथे अन्न वस्त्र निवारा ज्या काही गरजा आहेत त्या मला पहिला पूर्ण करायच्या आहेत. ज्या टीकाकार कामं करतात, टीकांचं कामं करतात, त्यांनी आयुष्यभर कधीच जनतेची सेवा नाही केली, हे देखील त्यांनी त्यांच्या भाषणात बऱ्याच वेळा बोलून दाखवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या नेत्याबद्दल, आमच्या जाणता राजाबद्दल प्रचंड गर्व आहे की इतका मोठा करोडोचा कार्यक्रम इथे स्वतः ठेवून सुद्धा ते मात्र लोकांच्या सेवेसाठी महाराष्ट्रभर पिंजून पिंजून चक्र पायाला फ- फिंगरी लावून फिरतायत आणि जितकं त्यांना यथाशक्ती होईल तितकं प्रशासनाच्या माध्यमातून आणि प्रशासन कुठे तोकडं पडत असेल तर प्रताप सरनाईक साहेबांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून ते जनसेवा करतात, याचा आम्हा सर्वांना गर्व आहे.
नाही, नक्कीच ताई, मला एक गोष्ट सांगा, धर्मवीर आनंद दिघेच्या तालमीत वाढलेलं आहे आणि बाळासाहेब ठाकरेंची शिकवण घेऊन हे आम तुमचे नेते काल मराठवाड्यामध्ये मदतीला होते, आज स्वतः मीरा भाईंदरमध्ये आलेले आहेत, काय सांगाल आपण?
पहिले तर अंबे माते की जय. सरनाईक साहेबांना जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यांनी म्हणजे एखादं आपण काहीतरी पण घेतो किंवा आपण एखादा संकल्प करतो, तसं त्यांनी जनसेवाचा संकल्प केलेला आहे. त्यांनी मुळातच लोकांसाठी सेवेसाठी का करत असतात. आताच म एवढं पूर आलं, हे झालं, तिथे सगळ्या सुखसोयी त्यांनी पाठवल्या. अन्न वस्त्र म्हणू नका, घरगुती बाकीची भांडी कुंडी सगळ्या सगळ्या गोष्टींचं त्यांनी तिथे नियोजन केलं. आणि एवढ्या दिवसाने आज प्रथमतः साहेब आले, आम्हालाही खूप आनंद झाला. एवढा मोठा कार्यक्रम या शहरामध्ये देऊनसुद्धा त्यांनी असा विचार केला नाही की मी एवढा कोट्यावधी रुपयाचा इथे कार्यक्रम करतोय तर माझी उपस्थिती गरजेची आहे. त्यांनी तसं न करता जिथे आपली गरज आहे तिथे त्यांनी तो वेळ दिला आणि आज आले. आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्हाला आम्हाला अभिमान आहे की आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि बस असेच ते पुढे जात राहू आणि आमच्या सदिच्छा शुभेच्छा त्यांच्यासोबत आहोत आणि त्यांची छत्रछाया आम्हाला सदैव मिळो हीच अंबे मातेचरणी प्रार्थना.
रिस्पांस बहुत अच्छा है. मैं आप सभी को बताना चाहती हूँ, पिछले साल मैं जी एम परिवार की ओर से, प्रताप सरनाईक फाउंडेशन की ओर से मुझे यहाँ आमंत्रित किया गया था कि आप होस्ट करें, और इतना अच्छा रिस्पांस देकर जो इस बार हमें रिस्पांस मिल रहा है वो उसके लिए मेरे पास शब्द नहीं है. लेकिन अगर मीरा भाईंदर की पब्लिक हमें इतना ही प्यार देती रही तो हम आना यहाँ पे रोकेंगे नहीं. बहुत अच्छा रिस्पांस है.
सबसे पहले तो नवरात्रि के तमाम मीरा भाईंदर ने पूरे देशवासी को हम नवरात्रि का शुभकामनाएं देना चाहते हैं. बहुत बहुत माता रानी की दया से आशीर्वाद की अपेक्षा करते हैं कि माता रानी हमें तमाम, सिर्फ मीरा भाईंदर रेसिडेंट को नहीं, पूरे देश के जितने भी रहवासी सबको सुखी रखे, स्वस्थ रखे और तंदुरुस्त रखे. और सरनाईक साहब की तरफ से तो आपको पता ही है कि ऐसे त्यौहार से बड़े से बड़े तौर पे मनाया जाता है और कितने धूमधाम से मनाया गया ये आपने देखा ही है, आपके सामने रिजल्ट है. और साहब ने आश्वासन भी दिया है कि क्राउड इतने ज़्यादा आ गया था कि नेक्स्ट ईयर हम इसे और बड़ा ग्राउंड ढूंढने की कोशिश करेंगे. तो साहब को हम धन्यवाद देते हैं तमाम मीरा भाईंदर के रेसिडेंट की तरफ से कि इतना अच्छा उन्होंने प्रोग्राम ऑर्गेनाइज किया है और इस तरीके से मेंटेन करके रखे हैं.